संपूर्ण भारतात प्रथमच सादर आहे Phoenix intelligent solar water heater, ज्यामध्ये मिळेल सोलर वॉटर हीटरच्या सर्व कटकटींपासून संपूर्ण मुक्ती.
यामध्ये आहे फिनिक्स इंटेलिजंट सोलर कंट्रोलर, जो देतो तुम्हाला इतरांच्या तुलनेत पन्नास लिटर जादा गरम पाणी. त्यामुळे इतरांचा जिथे दोनशे लिटर सोलर लागतो तिथे फिनिक्सचा दीडशे लिटर सोलर आरामात चालतो. यामध्ये असणाऱ्या सोलर कंट्रोलरमुळे थंड पाणी टाकीत मिसळत नाही आणि बाराही महिने मिळते कडक पाणी.
बाथरूममधील डिजिटल डिस्प्लेवर गरम पाण्याचे टेम्परेचर आणि किती गरम पाणी शिल्लक आहे तेही समजते. शून्य ते ऐंशी डिग्रीमध्ये आपल्याला हवं ते टेम्परेचर यामध्ये सेट करता येते.
सोलर कंट्रोलरमुळे सौर ऊर्जेच्या उपलब्धतेनुसार इलेक्ट्रिक हीटर ऑटोमॅटिक सुरू आणि बंद होतो.
ओव्हरहेड पाण्याची टाकी किंवा स्टँड नसला तरी छोट्या पंपाच्या साह्याने सोलर जोडता येतो. यामध्ये आम्ही वापरलं आहे जगातील अत्याधुनिक नॅनो टेक्नॉलॉजी वेल्डिंग, ज्यामुळे आम्ही देऊ शकतो सात वर्षांची रिप्लेसमेंट गॅरंटी आणि तीही हार्ड वॉटरसाठीही.
एवढ्या उच्च दर्जाची गुणवत्ता असल्याने फिनिक्स सोलर देतो आपल्याला वीस वर्षांचं प्रदीर्घ आयुष्य.
हीट पंपाचे सर्व फायदे निम्म्यापेक्षा कमी किमतीत, म्हणजे पैशाचीही बचत.
फिनिक्स आहे अपारंपरिक ऊर्जा मंत्रालय भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त.
संपूर्ण भारतात एवढ्या उच्च दर्जाचा सोलर वॉटर हीटर तुम्हाला शोधूनही सापडणार नाही.
फिनिक्समध्ये E T C heat pipe pressurise solar water heater देखील अतिशय स्वस्तात उपलब्ध.
गेल्या वीस वर्षांपासून सोलर क्षेत्रात एक विश्वसनीय नाव असलेला फिनिक्स सोलर घेणं म्हणजे फायदाच फायदा.
मग वाट कसली बघताय?
एक बार फिर खिली है जिंदगी में सनशाइन वाली धूप, हो गया सवेरा, मिल गया है एनर्जी वाला फ्यूल. लाइफ में खुशियां लाए, मिलके खिलखिलाए, फिनिक्स सोलर वाटर हीटर को अपनाए.
जी हाँ, अब करिए सूरज से दोस्ती और पाइए पानी गर्म करने का सबसे low cost, life long with warranty, efficient और नो मेंटेनेंस समाधान, Phoenix solar water heater.
Phoenix solar water heater को अपनाए.
कर ही लीजिए सूरज से दोस्ती.
संपर्क फिनिक्स सोलर शॉपी, राजलक्ष्मी टॉकीज शेजारी, राजपथ, सातारा. फोन नंबर त्र्याऐंशी शून्य आठ ब्याऐंशी एकोणीस सोळा आणि चौऱ्याण्णव बावीस शून्य तीन ब्याऐंशी चौऱ्याऐंशी.